लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ॲपल या नामांकित कंपनीच्या मोबाईलचे बनावट साहित्य विक्री करणाऱ्या एम जी रोडवरील प्रधान पार्कच्या तळमजल्यावरील चार दुकानांमध्ये गुंडाविरोधी पथकानं काल गुरुवारी छापा टाकला. यावेळी पथकानं तब्बल पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयांचं बनावट साहित्य जप्त केलेलं आहे. कुंदन गुलाबराव बेलोसे यांनी प्रधान पार्क कॉम्प्लेक्स येथील मोबाईल विक्रीच्या दुकानांमध्ये ॲपल कंपनीच्या मोबाईल ॲक्सेसरीजचे बनावट साहित्याची विक्री केली जात असल्याची तक्रार केलेली होती. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकानं येथील दुकानांवर कारवाई केलेली आहे. या पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकानं गुरुवारी सकाळी अंबिका मोबाईल शॉपचे मालक संशयित देवासी भल्लाराम यांच्या ताब्यातून एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा बनावट साहित्यांचा साठा जप्त केला. तसेच शिव मोबाईल शॉपचे मालक संशयित सुरेश चौधरी यांच्या ताब्यातून सदुसष्ट हजार पाचशे रुपयांचे साहित्य, युनिक मोबाईल शॉपचे मालक संशयित तेजस संतोष कोल्हे यांच्या ताब्यातून एक लाख पाच हजार पाचशे रुपयांचे साहित्य, व्हीनस मोबाईल शॉपचे मालक संशयित दीपक वाघ यांच्या ताब्यातून दोन लाख बारा हजार पाचशे रुपयांचे साहित्य असा एकूण पाच लाख एकोणसत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
अ, सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एम जी रोडवर इथं अ, आमच्याकडे कुंदन गुलाब बेलोशे जे कॉपीराईटचे ऑथराईज कॉपीराईटचे केस करणार आहेत, ते मान्य पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सरांकडे येऊन त्यांनी केस करण्याबाबत अ, कारवाई करण्याबाबत सांगितले असता आम्ही इथं आलो. अ, या ठिकाणी Ambika shop, Shiv shop, unique mobile, Venus mobile या चार दुकानावर आम्ही अ, कारवाई करत आहोत. यामध्ये ॲपल मोबाईलच्या ॲक्सेसरीज डुप्लिकेट आणि आयफोनच्या ॲक्सेसरीज या संदर्भात आम्ही कारवाई करत आहोत. कारवाई चालू आहे. सरकारवाडा पोलीस ठाणे येथे पुढील गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहोत. न- पंचनाम्याचं काम चालू आहे. एकंदरीत येतात आम्ही तुम्हाला सांगू. अ, सध्या तर दुकानाचे मालक चार आरोपी आहेत. पुढचा तपास करून निष्पन्न करू.
दरम्यान यामध्ये ब्रँडेड कंपनीच्या ॲक्सेसरीजच्या आणि उत्पादनाशी हुबेहूब नक्कल आणि रंगसंगती असलेल्या वस्तूंचा समावेश आहे. पथकानं या कारवाईत चौघा जणांना ताब्यात घेतलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.